नमस्कार मित्रांनो, लातूर प्रॉपर्टी हब या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पाच नंबरपासून भांबरी चौकाकडे येणाऱ्या बायपास रोडपासून अगदी जवळ दोन रोडचा खुला प्लॉट. दोन रोड आहेत मित्रांनो. हा जो मधला रोड गेलेला आहे या रोडपासून हा रोड पश्चिम दिशेला जाऊन थेट आपल्या प्लॉटवर जातो मित्रांनो. उत्तर दिशेला एक रोड आहे आणि पूर्व दिशेला एक रोड आहे. असा सुंदर लोकेशनमधला हा खुला प्लॉट ज्याची साईज आहे चाळीस बाय साठ, चोवीसशे स्क्वेअर फूट असलेला खुला प्लॉट. हा इकडून एक रोड येतो पूर्वेकडे आणि हा मेन रोडपासून बायपास रोडपासून हा सरळ आपल्या प्लॉटवर रोड जातो मित्रांनो. हा दोन रोडचा खुला प्लॉट आहे, रोडपासून अगदी जवळ आहे आणि व्यवसायाच्या किंवा राहण्याच्या दृष्टीनं अतिशय सुंदर असं लोकेशन. आजूबाजूला वस्ती पण झालेली आहे मित्रांनो. आणि ओनर याची किंमत चार हजार रुपये प्रति स्क्वेअर फूट सांगत आहेत. बैठकीमध्ये कमी होईल. रोडपासून अगदी जवळ सुंदर अशा लोकेशनमध्ये हा खुला प्लॉट आहे मित्रांनो. जर आपणाला आपल्या प्रॉपर्टीची जाहिरात करायची असेल तर आमच्याशी संपर्क साधा. आम्ही जाहिरात करण्यासाठी कुठलेही चार्जेस घेत नाहीत. आणि आपणाला जर ही प्रॉपर्टी आवडली असेल, पाहायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आमच्याशी संपर्क साधा. आणि या आपण या चॅनलला जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.